तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बिझनेसबद्दल मी तुम्हाला रोजच्या व्हिडिओजमध्ये सांगत आहे आणि आपल्याला बिझनेसबद्दल थोडंफार बोलायचे आहे. खूप सारे व्हिडिओज तुमच्यासाठी आणायचे आहेत की आपल्याला बिझनेसमधून कशी इन्कम करता येईल. पण मित्र, महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नोकरी करावी की बिझनेस करावा? आजकालच्या तरुणांना आणि माझ्यासारख्याच तुम्हालाही हा प्रश्न पडला असेल की नोकरी करावी किंवा बिझनेस करावा. पण मित्रांनो, दोन्ही एकसाथ ही होऊ शकतं. दोन्ही जर समजा दोन्ही तुम्ही वेगवेगळे करत असाल तर तुम्हाला ती गोष्ट अवघड वाटण्याची शक्यता आहे. कारण तुम्हाला जे जे गरजा आजकाल निर्माण झालेल्या आहेत, मोबाईल झाला, त्याचा रिचार्ज झाला, राशन झालं, सर्व घरगुती जो खर्च झाला तो एका गोष्टीमध्ये भागत नाही आहे. तुम्ही जर पाहत असाल तर महागाई वाढत चाललेली आहे आणि महागाईच्या प्रमाणे तुमचं नोकरीमध्ये पगार वाढत नाही आहे, हे तुम्ही पाहिलेलंच असेल. तर मित्रांनो, आपल्याला दोन्ही गोष्टी पाहून चालायच्यात. तर तुम्हाला जो प्रश्न पडतो किंवा मला जो प्रश्न पडतोय की नोकरी करावी की बिझनेस करावा, मित्रांनो दोन्हीमध्ये काही फरक आहेत. तर ते फरक मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो. जो मला वाटतं मी दोन्ही करतोय, पण बिझनेस मी सेपरेटली करत नाही, पण मी नोकरी तरी करतोच आहे. तर मित्रांनो, नोकरीमध्ये सहजच नावाप्रमाणेच आपण नोकर असतो, एखाद्या कंपनीची नोकरी करत असतो आणि त्यांनी जे कामं सांगतील आपल्याला ती नोकरी, ते कामं आपल्याला करावे लागतात नोकरीमध्ये. नोकरीमध्ये आपण बॉस नसतो, आपल्याला नोकरीमध्ये नोकरदारच होऊन काम करावं लागतं. जे काही समोरचे क्लायंट वगैरे सांगतील, जे काही आपले वरिष्ठ अधिकारी असतील ते जे सांगतील आपल्याला त्या गोष्टी कराव्या लागतात. नोकरीमध्ये बंधनं असतात. बंधनं असतात कसली? वेळेवर या, वेळेवर जा, या गोष्टीचं बंधन तुम्हाला प्रत्येकाला असणारच आहे आणि तुम्ही हा अनुभवही घेत असाल. नोकरीमध्ये असतात कामासाठी बंधनं. एक तर वेळेसाठी बंधन असतं, एक तर कामासाठी बंधन असतं. नोकरीमध्ये हे काम करू नका, ते काम करू नका, सगळ्यांना वेगवेगळं, म्हणजे सेल्स डिपार्टमेंटला वेगळं, मार्केटिंग डिपार्टमेंटला वेगळं, मेल डिपार्टमेंटला वेगळं, टेक्निकल, सॉफ्ट सर्व्हिस, सर्व गोष्टींसाठी वेगवेगळ्या डिपार्टमेंट आहेत. तिथं बंधनकारक असतं की तुम्ही जे काम तुम्हाला दिलेलं आहे तेच काम करायचं. नोकरीमध्ये तुम्हाला जागेचं बंधन असतं. तुम्हाला एका जागेमध्ये राहून, एका ठिकाणावर राहून तुम्हाला ती गोष्ट करावी लागते, ते कामं करावी लागतात.
ते सर्व जी काही कामं आहेत ती त्या जागेमध्ये सीमित होऊन तुम्हाला करावे लागतं. नोकरीमध्ये ट्रॅव्हलिंग अलाउन्स दिला जात नाही. ट्रॅव्हलिंग अलाउन्स दिला जातो तो फक्त कॉर्पोरेट ऑफिसमध्ये किंवा जो सेकंड पार्टी असतो त्याला. नोकरीमध्ये आपल्याला सतत टेन्शन असतं, बॉसनी जे काम सांगितलेलं आहे आपल्याला करायला तर ते वेळेमध्ये टार्गेट आपल्याला पूर्ण करावं लागतं. तुम्ही जर कॉल सेंटरमध्ये असाल तर तुम्हाला त्या गोष्टी लक्षात आल्या असतील की आपल्याला एक टार्गेट दिला जातो, त्या टार्गेटनुसार आपल्याला कामं करावे लागतात. जर तुम्ही बँकेमध्येही असाल तर बँकेमध्येही आपल्याला एखादं टार्गेट दिलेलं असतं तर त्या टार्गेटनुसार आपल्याला आपली ती कामं पूर्ण करावी लागतात. नोकरीमध्ये सतत आपल्याला मानसिकरित्या काही ना काही गोष्टी डोक्यात राहत असतात आणि त्या डोक्यात राहून आपल्याला घरामध्ये आणि नोकरीमध्ये बॅलन्स करता येत नाही आणि ते कधी कधी ओव्हर होऊन जातं. तर या झाल्या नोकरीच्या गोष्टी. आता तुम्ही बिझनेसच्या गोष्टी ऐका. बिझनेसच्या गोष्टी की ज्या मी अनुभवलेल्या आहेत. जर समजा यूट्यूबचा बिझनेस मला चालू करायचा आहे, यूट्यूबमध्ये मी बिझनेस करतो, मी तिथेही नोकरी करतो, पण तिथं सूट दिलेला आहे, तो आपला लाँग टाईम बिझनेसच आहे. पण त्या गोष्टीमध्ये मला तिथे वेळ द्यावा लागत नाही. वेळ द्यावा लागतो तो ठराविक वेळ आहे. माझ्या कॉन्टेंट किती वेळाचा आहे, कॉन्टेंट किती महत्त्वाचा आहे, किती त्यामध्ये डिटेलिंग मला करायची आहे, त्यानुसार तिथं मेहनत करावी लागते. आणि तो जास्त काळाचा काम नसतं, ते जास्त काळाचं वर्क नसतं, त्यामध्ये लिमिटेड पिरियडमध्ये आपण करू शकतो आपल्या सोयीनुसार. बिझनेसमध्ये तुम्हाला जागेची लिमिट नसते, तुम्ही कुठेही जाऊन म्हणजे कुठेही तुम्ही बसून तुमचं नेटवर्क चालू शकता, नेटवर्क खाली तुम्ही तुमचे कामं करून घेऊ शकता. बिझनेसमध्ये तुम्हाला वेळेचं बंधन नसतं, कोणत्याही वेळी तुम्ही काम करू शकता, कोणत्याही वेळी तुम्ही काम पूर्ण करून देऊ शकता. ते तुमच्या बिझनेसवरती आहे की कशा प्रकारचा तुम्हाला तुमचा बिझनेस आहे आणि कशा प्रकारे तुम्हाला डिलिव्हर करायचं आहे आणि त्याप्रमाणे तुम्हाला समोरच्यांकडून ऑर्डर मिळणार आहे, त्यांनी त्याप्रमाणे तुम्हाला कामं करायचे आहेत. बिझनेसमध्ये तुम्ही स्वतःचे बॉस असता. तुम्हाला कोणाच्या हाताखाली नोकरी करायची नाही, नोकरदार नाही आहात. तुम्हाला बिझनेसमध्ये तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे काम करू शकता, तुम्ही स्वतःचे बॉस असता. उलट तुम्ही एखाद्याला किंवा एखाद्या टीमला तुम्ही नोकरीवर ठेवू शकता. बिझनेसमध्ये तुम्हाला असं नसतं की हेच काम करू नका, तेच काम करू नका, अशा कोणत्याच गोष्टी नसतात. तुम्ही सर्व काही काम करू शकता. बिझनेसमध्ये तुम्हाला तेवढी सूट असते, तुम्ही स्वतःचे स्वतः मालक आहात, त्याप्रमाणे तुम्ही काम करत असता, त्यामुळे ती सूट तुम्ही स्वतःहूनच स्वतःला दिलेली असते. बिझनेसमध्ये इन्कमसाठी, नोकरीमध्ये तुम्हाला पगार मिळतो, पण बिझनेसमध्ये आणि हां, नोकरीमध्ये तुम्हाला पगार मिळतो तो नेमकाच मिळतो, त्याच्यामध्ये इन्क्रीमेंट होणार आहे की नाही होणार आहे ते तुम्हाला कधीच माहिती पडत नाही. तुम्हाला इन्क्रीमेंट करण्यासाठी तुम्हाला सतत मालकाला बोलायला लागतं किंवा जो एम्प्लॉयर आहे त्यासाठी त्याला सतत मागं लागावं लागतं, रडावं लागतं, काही ना काही रिक्वेस्ट कराव्या लागतात, सतत सतत काही ना काही करावं लागतं. पण बिझनेसमध्ये तुमचा कॉल आहे तो तुम्हाला कशा प्रकारे काम करायचं आहे आणि जर तुम्ही आज 1 रुपया कमवता तर उद्या लाखो रुपयेही तुम्ही कमवू शकता. मागच्या सिरीजमध्ये, आता सिरीज चालूच आहे, तर त्या सिरीजमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की कोणकोणते बिझनेस आपल्याला करायचे आहेत, कोणकोणते बिझनेसमध्ये जास्त पैसा मिळू शकतो, कोणकोणत्यामध्ये कमी मिळू शकतो. ऑनलाईन बिझनेस आहेत, ऑफलाईन बिझनेस आहेत, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला बिझनेसमध्ये पैसा कमवता येऊ शकतो. हे तुमच्यावरती आहे, तुम्ही किती काम करता, कसं काम करता, तुमची प्रॉडक्टिव्हिटी काय आहे, तुम्ही लोकांना काय डिलिव्हर करता, तुम्ही लोकांना कशा प्रकारे डिलिव्हर करता, या सर्व गोष्टी त्यामध्ये गृहीत पकडल्या जातात आणि त्यानुसारच तुम्हाला म्हणजे तुमचा पगार तुम्हीच निश्चित करत असता. आणि असं नाही की एक दिवसामध्ये तुम्हाला 600 रुपये मिळणार, 1000च रुपये मिळणार, असं काय नाही. एक दिवसामध्ये तुम्ही किती पण कमवू शकता, तुम्हाला त्याची लिमिटच नाही. तुम्ही काम जितका कराल, तुम्हाला तुमच्यासाठी तुम्ही काम करत असता आणि त्या कामानुसार तुम्हाला तो तुम्ही इन्कम कमवत असता. आता यूट्यूबचा विषय काढलाच होता मी सुरुवातीला. जर मला यूट्यूबमध्ये काम करायचं तर मी व्हिडिओज बनवत जाणार. व्हिडिओच्या माध्यमातून मला प्रोग्राम थ्रू जो काय अर्निंग प्रोग्राम असतो यूट्यूबचा, तर त्या अर्निंग प्रोग्रामनुसार मला डॉलरमध्ये पैसा कमवता येऊ शकतो. जर माझ्याप्रमाणे जर तुम्ही केला तर कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की यूट्यूबद्वारे कसं आपल्याला पैसा कमवता येईल, तोही डॉलरमध्ये. मित्रांनो, यूट्यूबवरती कोणत्याही प्रकारचं बंधन नाही, आपण कशाही पद्धतीमध्ये काम करू शकतो. तर मित्रांनो, यूट्यूबमध्ये कोणत्याही प्रकारचं तुम्हाला बंधन नसणार आहे. फक्त तुम्हाला कन्सिस्टन्सी जी लागते तर ती गोष्ट तुम्हाला करावी लागेल. सातत्याने तुम्हाला तिथं काम करावं लागेल. आपल्याला या सर्व गोष्टींबद्दल बोलायचं आहे की सातत्य काय असतं, तुम्हाला आत्मविश्वास काय असतो, पर्सनॅलिटी काय असतं, सर्व गोष्टींवरती बोलायचं आहे. पण तुम्ही जर साथ दिली तर आपल्याला खूप पुढे जायचं आहे. आत्ताच आपल्या या चॅनलवरती 100 सबस्क्रायबरची फॅमिली झालेली आहे, तर आपल्याला 1000 आणि 10,000 किंवा मिलियन सबस्क्रायबरपर्यंतही पोहोचायचं आहे आपल्याला. तर ती कॅपॅसिटी आपल्यामध्ये ठेवून आपल्याला पुढे जायचं आहे. तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल की बिझनेस आणि नोकरी याच्यामध्ये काय फरक आहे आणि तुम्हाला कोणत्या गोष्टी करायच्या.
तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या अशाच काही बिझनेस आयडियासोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.